त्या माणसाला काही अरे देवा, का आला रे?
अय तायडे, अरे काय तू, मी घरी आलो, मी घरी गेलतो, तू इकडे काय करते?
अरे हे तुझ्या दाजीला काम सांगितलं होतं, एक धडाचं एक काम करत नाही हा माणूस.
तुला काय सांगितलं तू बघितलं का नाही ते?
बघितलं का नाही? आता तुला काय सांगू, मला काही का ना तुझ्या दाजीला मी अजून विषयच नाही काढला बा, मला लय भ्या वाटत आहे त्या माणसाचं.
तू या काय आता तू तुला बघितलं तरी टरा हागन तीन, त्याला काय तवा काय बावळटपणा आहे निवळ मोकर.
अरे ते झालं खरं, पण त्या माणसाने ऐकलं पाहिजे, त्याची बहीण आहे, येडा आहे का काय?
तू मला काय तू ते दाजी आणि तू काय मला असंच ठेवायच्या मार्गावर दिसते मला.
तुला तसा नाही ठेवीत, नको टेन्शन घेऊ, तू एक करून टाकू यंदा.
मग कडं बघ तो मी मी रोज फोन करतोय तुला, तू म्हणली आज मला ये इथं.
अरे मी ना तुला सांगू का, आजच दाजीपाशी म्हणणार होती, कुठेतरी गेलंय आज ना, लयच खुश जरा दिसतंय, गुणगुण गुणगुण चालली होती गाण्याची बिण्याची.
हा
म्हणलं तेवढ्या पिरियड मध्ये बोला, पण ते म्हणलं मी बाहेरून येते, म्हणलं बाहेरून आल्यावर बोलता येईल झट.
तू आहे ना पटकून काय आता मला काय आता थांबवत नाही आता जणू काय मग आता मग नाही का मग काहीतरी मी उद्योग घालीन दुसरा.
काय झालं? तसलं काही करू नको येड्या गत, शांत बस, बोलते मी तुझ्या दाजीला.
काय सांगतो बस आता तुला मी सांगतोय ते मा- माणूस तसला नुसता म्हणली आज लय खुश, आज का नाही मग विचारलं?
अरे बाबा ती विचारायच्या आधीच कुठतरी गेलं.
बोलून घेऊ का त्यांना?
म्हणलं काहीतरी खायला बियला द्या, तर खायला आणू तर काय
बोलून घ्या ना त्याला, कुठे गेलंय काय नाही.
आणि मी काय मोबाईल आणला, तो आणला असेल लाव ना, म्हणा मी आलोय दाजी या घरी. तुझ्या तुझ्या खुश तुझ्यावर खुश होऊन येईन पटक्यान. आज जरा आनंदातच आहे.
हम्म. ती लय गाण बघत आहे माझ्याकडे.
गाण बघा, तुका पोरगी काय लाईन मारीन का तुझ्यावर?
हॅलो,
हॅलो, काय गावात आहे?
हा कुठे राजी? काय गावात सारखं मी आलोय तुमच्या घरी आणि तुम्ही गावात.
तू आमच्या घरी आला का?
हम्म
तसं तुझी चुकी नाही,
हा नाही मला आता काय आलो जरा म्हणलं काय बेत करतानाच.
लय लांब येणं केलास. तशी तुझी खायचीच पंचायत असते, काय मग बेत लागत तुला.
बस जाऊ द्या ना, या ना जरा दोन मिनिटं.
मग येताना काय आणू काय तुला?
काय ना काय आणू आपण जाऊ संध्याकाळी.
बर बर बर.
चल, या लवकर या, इथं थांबलोय मी इथं. ही काय
एवढं गुरांना खायला टाकू लाग
हा ती बळ कळतं तुम्हाला, बाकीचं मेवण्याला काम सांगा.
होईल, मला थोडा टाइम होईल, पण तवर उरका.
नको नको ए मी देतो थांब, ताई का देतो. तू म्हणतोय टाइम होईल लगेच ये म्हणा.
हॅलो, कुठे हो
अरे ते पांडा आलाय ना, आहे गावात.
तुम्ही? कुठे आहेत? काय तुमच्या बापाच गटूळ आहे काय?
आता गटुडे शिव येतो का गावात?
ते मला माहित नाही, घरी या लवकर.
अरे त्याला चहा पाणी कर,
अच्छा पाणी करते मी, तुम्ही घरी या.
आणि चहा पाडल्यावर त्या मशीनला गायांना खायला टाकून घे त्याच्याकडून.
हा ना, तुमचं का हात मोडलं
हा
काय
का कम करायला?
हा, तू नको पंचायती आणून ते ठेवू, मी आलो.
ठेवू नाही तुम्ही, ती मला नाही माहिती, ते जेवणा फिवणार काय नका आणू, तुम्ही घरी या, मला लय इम्पॉर्टंट बोलायचंय बरं.
त्याला काय जेवणा बिवणाच काय आणायचं?
लय अर्जंट आहे, लय म्हणजे लय लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे अर्जंट आहे.
काय सकाळी झोपली होती काय लय अर्जंट? मी गावात गेल्यावरच बरं अर्जंट.
म्हणजे मी घरात तुम्हाला काहीतरी नाश्ता बिष्टा आणून द्या म्हणून घरा आतल्या घरात जाऊन येऊच तर तुम्ही गायब इकडल्या घरातून.
तुझ्या जीवावर आता तर थांबायचं नाही.
ए तुम्ही किती बोलताय, मला ती बोलून घे लवकर.
आता काय तुझ्या दाजीला बोलते ना आता नाही काय खरं.
तुम्ही काय नवीन नवरा नवरी काय?
बरं आलो त्याला त्याला
धमकी बाबा, ते बाबा एक तर घरात बोलत नाही, निना बाहेर गेला तरी बोलतोय. हा काय म्हणले?
हा चहा पाजून आहे ना तेवढं खायला टाकून की मी आलो.
चहा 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 पाजू काय?
हा चहा पाहिजे.
छान आहे.
पण मला लय अर्जंट बोलायचं होतं तुमच्या संग.
अरे मग तवर आलो ना मी.
चहा करूच तर काय तुम्हाला ठेवू चहा?
हा हा ठेव तू.
काय पोहे बिया करू का?
नाही नको तसलं नको करू काय. काय आज लयच वेगळा कार्यक्रम आहे, काय भानगड आहे?
काय नाही काय नाही, यावली घरी तुम्ही मग सांगते तुम्हाला.
बरोबर आलो आलो.
हा ठेवू का?
हा बाबा.
धर धर धर.
हा मग ये येडे काय? अरे मग
आज आनंदात आहे, आज जरा इशे मांडतेच मी. आणि तू काय वाचकन काय बोलला मग तुला सांगते मी.
मी कवा काय बोलतो का?
प्लॅन फिसकटायचा नाही, सगळा सगळा प्लॅन आहे ना मी बराबर केलेला आहे, अजिबात फिसकटायचा नाही.
तुझं ऐकतो आलंय पण तुझ्या संग तुझ्याशिवाय मी काय.
पण मला काय माहिती, तुला माहिती ननंद आवडती ना बाबा
हा मला काय बी आवडन सध्या, काय नाही आपलं ते काय काय मी आवडतीन ना त्याला काय नाही.
का? मग म्हशी संग लावतो लग्न?
मग आता टाइमच झाला लय, पस्तीस पुढे चाललंय रनिंग, पस्तीस चाललंय, पस्तीस पुढे चाललंय रनिंग.
अरे हा खरे, पस्तीच्या पुढे चालला तू, मला कळतंय.
काय करा
पण तुला ती पटन ना?
पटन मी पटितोय, मी पटून घेतो मी.
पटित हा ना,
हा आता काय येळाला केळ वनवासाला सीताफळ असं जमतंय काय नाही.
अवघड आहे रे बाबा. चल चहा प्यायला.
हा
यायला बायको का एवढी गोडी गोडीत बोलत नाही, काय भानगड घड्या लयच कोलाळीत होती ती.
लावा.
काय कळा ना काय करतात काय नाही इकडे.
अय तो दाजी आले बरं का, तुला सांगतो तू काय नाही
ना, बाबा मला लाग
ए मशीनला खायला टाकलं का?
राम राम दाजी, कस काय, बरं आहे का?
राम राम. बघ आता माझं का वाईट आहे.
गावात काय मामलं आपलं हे आपलं हिंडताय तुम्ही असं
तुला सुरुवात करायची का आता?
नाही म्हणजे गावात एवढा मेवना आलाय घरी, तुम्हाला कळा ना का काही?
बहीण कमी का इथं? आता काय मला सपन पडलं होतं का तू निघालाय तिथून म्हणून?
एवढा एवढा प्रतिष्ठित माणूस घरी आला असताना
एवढा
आता तसं बहीण कुठं तू कुठं?
तुम्ही
अहो
बहीण आहे, बहीण आम्ही अशी ला हाताच्या फोडावाने ठेवली.
पाय पाहिलं तर तू इटीवानी बहीण कुठं इट दांडू आणि काय खेळ रे तुमचा?
लागलं मला,
लागलं का मै चावली काय तुला खायला टाकतं का?
दांड बसला असेल ना कधीतरी तुम्हाला. हम्म
काय लागलं
घुसलं मला ते ट्रॅक्टर काय ठेवलं होतं?
तुम्हाला सांगतो, आमची बहीण आम्ही अशी लाडात वाढवली.
असतं काय बी जाऊ दे, त्याच्यामुळेच अशी झाली ना.
हा म्हणून मग आता काय होतं, तुम्हाला वाटत असेल की तुम तिने
हा आणि माझ्याकडे म्हशीचं दूध, त्याच्यामुळे काय विषय येत नाही राहिला.
काय चाललंय तुमचं, काय चाललंय?
तुम्ही का नाही सुधारला मग?
आता काय कसा सुधरण पाचर झाली ना माही पार.
ओ ऐका ना, लागलंय बघा ना.
हा आईला बरंच लागलंय रे,
बघा ना,
हा रक्त निघलेलं आहे.
याला तर टाक पडतील.
काय
नाही नाही म्हणजे डॉक्टरकडे न्यावं लागेल.
बरं ते जाऊ द्या. मी काय म्हणतो ते आपल्या ताईंचं लग्न देऊन दादा संग लावून.
हा ह्या दादा संग?
हम्म, दादा हाय आमचं चांगला आहे,
अरे माई ताई कुठं, तुझ्या दाद्या कुठं? काय ऐकून काय ते
मला कळतं का?
अरे लय मोठी प्रॉपर्टी, येड्यावानी काय करतो,
हायला तिथं माझ्या डोक्यातच नाही खरं खरं लागा.
सगळं आपलंच होईल ना.
आपलंच दात ना आपलंच वट जमन.
हा.
काय म्हणते? हा हा.
मग का काय म्हणते मी, आपल्या ताईंचं आणि याचं लग्न करून टाकू ना.
हा हा बरं हाय तोय म्हणणं तर मग काय अडचण आहे ना.
हा आणि आपलं दाद्या तर काय लोकांचं आहे का, जे त्याचं आहे ते आपले, जे आपलं आहे ते त्याच आहे.
ए पण
ए मी सगळं देऊन टाकेन मी माझ्या बहिणीला माझ्या.
तुला काय
हा बघा
हा काय नाही.
हा नाही मग बरं आहे बरं का.
हा पण तेवढं लग्न करा दाजी.
मग
नाही लग्न आपणच करायचं काय,
आम्ही आम्ही करतो काय नाही विषय.
हा,
त्याच्याकडे नाही का काय?
तो घिरणा करून फक्त हा म्हणायचंय आपल्याला.
हा असं आहे का?
अं, होय रे, पण तुला माझी नणंद आवडती ना?
हा हा मग
बघा त्याचं प्रेम आहे.
ये याच्या सपनात तरी तशी येईन का आवडायला आणि फेवडायला काय विचारते त्याला ते तू एवढं?
काय अहो त्याचं प्रेम आहे.
आहे अप्सरा आहे काय?
हा अरे दिसाय बहीण काय
अप्सरा आहे का?
गप रे, ज्याच्यात तेवढंच
काय तू मायावर जातो काय?
अहो, मला तर अं, ते माझ्या त्या त्यावेळेस मला नाही का.
राहू. अरे तुला काय वाटलं तुझ्या दाजी सारखा कलर आहे का तिचा?
हा.
कलर लय गोरा आहे तिचा, दिसायला लय भारी.
हा आता तुम
तुझ्या दाजी म्हणे का
आता थांबा मग तुम्ही असं होता आमची बहीण दिली का नाही तुम्हाला?
तुमच्याच कसा फरक आहे? हम्म ही बांबाड्याची तांबड आणि तू कसा राहिलाय आणि तसाच आमचा बी फरक आहे.
नाही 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 ते माझं राहू द्या, मी मरू द्या.
हा
मग आमची बहीण कशी देखणी गोरीपान आणि तुम्ही काय पैशाला लाज वाटन काय बा अवघड झालं.
हा मी बघा मग ते नाही वाटत. आणि मग आता हे इकडे जर पाहिलं ना ही इटीन दांडू कुठं न्यायचा, मग हेच फरक असतो.
हम्म असं एटी
आता बहीण बघ, मग तुझ्या बहीण तुला तर माहिती तशी अकल नाही काम करीत आणि तुला काय पसंत दिसन एवढं देखना पडलं होय, दाढीन पिढीन भलं तीस पस्तीस वय झालंय, आकार घालतात बहीण भाऊ काय नाही बोललं म्हणजे
मग पाहिलेली मी. हा, मग पाहिले पाहिले. शी दाढी काय काम केलं
म्हणजे तुम्हाला द्यायचीच नाही का? राहू
तसं.
दाजी?
द्या राहू द्या राहू द्या, मी पण जाते मग माहेराला.
मग
तू जाती त्याची तुकड्याची पंचायती आणि माई तुकड्याची सोय आहे.
मग मी तुकडे घालीन ना तिकडं, मग मी माझ्या भावाला घालीन.
बहिणीचं एक वर्ष लेट.
एवढं काय त्यात लेट फिट करायला लागले तुम्ही?
हा तू काय आपलं काय नाद लागत काय?
काय माहित नाद लागत काय?
इकडे चार मजूर लावीन गोटी आहो.
बघू ना, दिसतंय ना तुमच्याकडे मजूर लाल पुष्प नका शिकू मला.
हा हाय तू आहे नावावरच
तिकडं तिकडे जाऊन गावात टवाळ घ्या माझ्या नावावरचे. मी गेल्या कुठून काढतात माझ्या नावावरचे?
<laughs> वारसदार
हा
काय आता
कोण आहे माग? मी काय जॉईंट खातं केलेलं आहे तिथं बँक
असं ना जाई ना, असं ना जाई ना, मी बँकेवाल्याला सांगून जाईल ह्यो माणूस फ्रॉड आहे.
झालं म्हणीन माझ्या नावा करून दी सगळं.
हा करू शकत नाही तो.
मग बरं ती जाऊ दे, महत्वाचं बोला जाऊ दे मग.
तुम्ही बाकी मग काय आहे आता?
महत्वाचं एवढंच आहे, त्याचं तिचं लग्न लावून टाकू, सगळं प्रॉपर्टी आपली होईल, इकडली बी तिकडली बी सगळं आपल्यालाच होईल. मावटांना करू.
हा खरं लोक मग हा
आहा.
आहे का नाही जमतंय ना?
जमन ना मी असलो काय काळजी करतो तू?
हा मग तिला विचारा ना, तिला विचारायला पाहिजे ना.
हा माझ्या बहिणीला बघा तिचा विचार घेतल्याशिवाय काय लगेच खा म्हणा.
हा मग बरोबर
बोलवा ना बोलवा ना.
अरे पायल त्याला कुठं गेली गाडी ती?
नाही, आहे होय इथं मला वाटत.
इथंची तुला घरी दिसली नाही का?
हा नाही मी डायरेक्ट तुझ्याकडे आलो, मला काय माहिती.
ती ती कसं असतं ती नियोजन मध्ये ती मोकार नाही आली तो ये
आ, तुम्हाला काय आज
हाय
काय दादा?
कॉलेजमध्ये साडी घालून बोलिलं होतं काय?
हा.
अगं बाय,
तसला काय म्हणतात ना असतो ना साडी डेक काय
ते साडी डे होता.
साडी डे असतो का? बाई कॉलेजात का गेले मी, मला कुणी कॉलेजात नाही घातलं.
तुला काय तुला काय कळायचं त्याच्यातलं? हम्म तू हायस्कूल मधून निम्यातून पळालेली.
आ आ
म्हणजे हायस्कूल मध्ये निम सोडून दिलं का नाही तुला?
हायस्कूल नव्हती आम्हाला, मराठी शाळा होती.
हम्म.
पळाली नाही, पळाली नाही.
हा म्हणजे सोडून दिलं
यांनी लग्न करून आणलं.
हा तुम्हाला तुम्हाला दिली, हा तुम्हाला दे, तुमच्या मागे नाही
इकडे आमच्या मागे आली पळून.
मी पळून आले काय?
पडला, तुम्ही
नाही नाही लग्न करून पण आली ना पळाली.
पळून म्हणजे हायस्कूल मधून पळून गेली वहिनी तू,
आमच्या पाया पडला,
हा
आणि मग माझ्या दादानी करून आणली तुला.
तुम्ही आमच्या बापाच्या पाया पडला,
करून आणली.
करून नाही आणली.
तशी आता आमची तायडी काय होती कॉलेजला.
हा लय मग कॉलेज काय,
बरं ते जाऊ द्या, महत्वाचं बोला नाही.
ए हा तुला बोलावलं म्हणजे असं आहे, आता तू लग्न करायचं.
बरं मला कशाला बोलवलं? काय
हा
हा मग आता कवर
अजून शिकते मी, माहितीये ना?
अहो ताई, मी पण शिकतच होते ना तेव्हाच तर तुमच्या भावाने लग्न करून आणलं होतं.
पुढची सोय करतो ना मी.
अगं पण वहिनी तू कॉलेजला नव्हती, तुला पुढं शिकायचंच नव्हतं म्हणून लग्न केलं. मला शिकायचंय पुढं.
हा पण
कॉलेजला असल्यावर काय वेगळं असतं काय?
हा हा
आता एक काम कर, शिकायचीच ना तुला पुढं. ए मग एक काम कर की त्याला शिकायला लाव ना, आणि मग कावा म्हणायची तू
हा शिकवीन ना मग त्या. काय तुम्हाला कळत नाही का मनाने
मी शिकितो.
मग?
सांगायचं?
कोणा बरोबर लग्न?
अरे काय आपलं मी
याच्यावर बघ.
हा
अरे काय दादा,
कसला देख ना गडी लागा तू काय मोकार
हे येड आहे काय
हा.
तुला ते तिथे कळण का नाही रे?
कसलं आहे?
आणि जोडा काय भारी आहे.
सिक्स पॅक आहेत, सिक्स
काय
म्हणजे
सिक्स पॅक आहेत काय?
सिक्स पॅक.
सिक्स पॅक.
हा जिम वगैरे हा, हे कसं आहे?
म्हणजे क्रिकेट खेळतो काय
हा
सिक्स पॅक आहे,
असं का?
अहो माझे तरी सिक्स पॅक चांगले असतील, असे तर सिक्स पॅक आहेत.
पॅक आहे पॅक.
पोरीला सिक्स पॅक असते पोरीला.
पॅक क्रिकेट पोट पॅक दिसतंय.
काय आपल्याला नाही, मला नाही कळत तसलं.
क्रिकेट खेळायचं मला पण खेळायचं.
हे कोण आहेत?
कोण आहे?
ताई सिक्स पॅक
काय का हसताय?
हे का म्हणून असं
म्हणजे हे असे
मला काय
हा ना मग माहिती
सिक्स आणि तीन पॅक.
मला काय कळा ना.
मला, कळलं मला ते.
कॉलेजला जाय इडी बिडी
नाही वेडी नाही, सिक्स पॅक म्हणल्यावर
ऐका ना,
जाऊ दे ना,
हसायला आलं.
तुम्हाला काय लागत होतं का? साखर बिकर काय आल्या?
नाही काही नाही, असं चालले होतं तुमचं चाललं होतं सिक्स पॅक.
लागत अजून बुकनी बिकनी ते बुकनी.
बा बाजरीच पीठ लागत आहे मग मग
नाही बाजरीचं पीठ नाही लागत मला.
मग काय
काय माग आल ते का?
नाही असे चालले होते, तुमचं काय चाललंय बघायला.
तुमचं काय काम आहे उरका ना.
अय, काय करते इकडे?
काय नाही आले होते, यांचं काय चाललंय ते
बाजरीच पीठ बघायला.
आमच्याकडे काय भीक लागली काय बाजरीच पीठ मागायला
बघा की आता.
हे काय म्हणले?
यावं लागत तसं काय नाही.
हा नाही म्हणजे असं काय एखाद्याच्या घरी असतं नसतं, उष्ण पासनं चालूच असतं.
अहो यांची क्रिकेट ऐका ना, क्रिकेटची मॅच आहे ना, ह्यांची टीम गोळा करून राहिलेत म्हणून आले होते.
हा
काय
तुला आता क्रिकेट खेळायला जायचं.
म्हणजे
मग आता तुम्ही पण आले तर आपण खेळू ना.
हा इथे कॅम्प बाळतोय ना आपलं घरचं दिलं सोडून इकडे काय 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 नियोजन चाललंय काय काय
आम्ही कशाला आलो इथं?
काय नाही आमचं
कळ?
काय नाही काय नाही, गप्प ना, काहीच नाही
नियोजन वेगळं आहे जरा.
काय पायल पायल सांग मला खरं काय काय म्हणजे.
काय नाही काय नाही काय नाही ताई, काय नाही.
काय झालं मग?
अहो नाना मी आता चांगलं कॉलेज करते, शिकते आणि या येड्याच्या
हा
ए येडा
गळ्यात बांधायचं म्हणते.
येडा माझा भाऊ येडा आहे काय?
येडा आहे काय मी?
ए किती का हुशार पोर आहे तो,
मला काय मी आग्या मावळे काय मा बाजूला झाला.
येडला काय झालं बघ,
अरे या तीन पटाच्या गळ्यात एवढी चांगली पोरगी बांधतो.
त्याला काय त्या गडी कसला आहे
तीन फटाच्या गळ्यात म्हणजे
अरे तुला अक्कल आहे का काही? लाज बीज वाटते का थोडीफार?
का?
पोरगी कुठं ही कुठं?
हे कोण आले? ही कोण आले? ही काय?
आम्ही
शेजारी पाजारी अशी जळकुटे असतात, तुला नाही माहिती का?
जा तुम्ही, जा तुमच्या घरी.
आम्ही आहे ना.
तू डोक्याचा भाग आहे का? पोरगी अडे का नोकरीवाला बिनधास्त करून येईन माझ्याकडे मा उतारलाय नोकरीवाला.
त्याचं बी ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
याच काहीच नाही झालेलं.
काय माझ्याकडे सर्टिफिकेट आहे घरी.
नाही नाही झालंय.
नाही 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 काय
आणि
काय याच
सर्टिफिकेट डुप्लिकेट बनवून घेतलंय.
अहो
सर्टिफिकेट काय आहे माहिती ना तुला?
दादा
म्याव नाही तो.
तोंडा बोल नको.
तुझं लग्न तुझं लग्न झालं तेव्हा वहिनीचं पण ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट दाखवलेलं खोटं.
ऐक ना, आज
ए,
त्याच बी झालेलं आहे.
हा पण गप्पा ना, तुम्हाला काय करायची आमच्या?
कोणाचं? मा नाही झालं.
ते तो त्याच पहिले लग्न झालेलं नाही,
ए
नाही नाही
आम्ही लग्न होतो, आम्ही
नाही नाही काही बोला तर काय.
कुठे आहे बायको माझी?
गेली सोडून.
सोडून गेली
बाई
काय काही सांगते ती, ती काही सांगते बघ बरं.
सगळं. हा खरंय, खोटं नाहीये, खरंय.
बरं जाऊ दे, नाही ना नाही ना, बहीणला म्हणा की तुझ्या डोक्यावर हात ठेवून होती की नाही लग्न.
काय संबंध
होय झालं काय?
हा घ्या.
नाही हो.
अरे चालतंय.
कसलं शपथ बिपत काय?
म्हणजे माझ्या लग्न व्हायच्या आत याचं लग्न झालं काय?
अरे तू तुझ्या बायकोपेक्षा मोठा आहे,
म्हणजे याचं पहिलं लग्न झालंय
ए आईला ही काय लाटमाळ आणले गाड्यात बांधाय मोकार.
तुला माहित नाही.
आम्हाला माहिती होत सगळं.
तुझ्या बायकोची याच्यावर नको जाऊ तब्येतीवर, तिचं वय लय कमी आहे
ए, मला वाटलं
तिला आम्ही असं ठेवली व्यवस्थित, त्यामुळे ती तब्येत
आणि याच पहिलं लग्न झालंय.
अरे तोंड बंद कर.
नाही. मी नाही काय मा नाही काय हे, तुम्ही जा, तुम्ही घरी जा.
म्हणजे तू थोरला होता आणि ही मोठी काय
हा
हा हा
असं होतं काय?
तू थोरला आणि मोठी का?
हा
तुझ्या बाप ए
दादा तुझ्या डोक्यावर परिणाम झाला का नीट बोल.
हा म्हणजे म्हणजे काय आलं ही थोरली.
दाजी आहे का काय?
ए ही तो लग्न कोण जा तू थांबा दोन मिनिट, तो लग्न कोण जमवलेलं?
ही थोरली का हा थोरला?
कोण थोरलंय?
तुम्हीच जमावलंय.
तो बापाला विचारलं मग याची कहाणी कोणाला माहित असेल, मला का तुला?
मी काय विचार
हम्म सगळे कहाणी.
नाही नाही तुम्हालाच माहिती आहे राव.
आतापर्यंत लपून ठेवली यांनी.
आईला काही तर माणसं आहेत राव ही.
आता कसं झाप्यावर खाली बघतोय
दोन्ही बी झाले जापी तशीच.
आणि चाललाय पोरगी एवढी सोन्यासारखी पोरीचं वाटोळ करायला.
मग आमच्या इकडे काही कमी नाही, काय नाही.
तुला
तेव्हा ती पोरगी गेली, ती पोरगी
हा
तुझ्याकडे सोन्याचा धुरे काडी लावून दे पेटून.
ती पोरगी थांबा, ती पोरगी गेली म्हणजे तिच्यामुळे गेली, तिच्या चुकीमुळे गेली. आम्ही नाही म्हणलं जा जा जा.
काय तुम्ही आना वाचून मारली असेल.
हा, तुम्हाला द्यायची असले द्या, नाही नका देऊ, पण आम्ही तिला लावली नाही.
बरं झालं
होय ताई, आम्ही नाही लावली.
मग बरं झालं तुम्ही आले म्हणून हे कळलं तरी यांचं, नाही तर गोड बोलून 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 एवढी वर्ष
हा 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 आणि थांबा,
यो यो त्यांना काय करते ह्यो नालायक, याच्याकडे बघ.
फसवतातच आहे.
आता मी काय केलंय?
या बाडकवतो लग्न करायला चालला दुसाट्यावर.
ऐका ऐका,
मग तेच सांगते ना मी.
पण मला दुसराच माहिती नाही.
काय चाललंय ते?
हा
काय गोंधळ चाललाय?
काय बोला ना, काय म्हणणं
तुम्ही येऊ ना, त्याला काय गोळ्या बिळ्या चालू कर काय?
मग काय याला?
बायको नाही आली, यायचं बियचं नाही काय तिकडे?
हा
अयो
हा
काय म्हणजे खरोखर झालेलं आहे का?
हे कोण आहे? मी नाही ओळखी त्यांना. कोण आहे तुम्ही?
मग म्याव नाही.
हा
हा
कोण आहे? कोण आहे
सख्खी बहीण दिलेली आहे.
सहा महिने झाले बहीण तिकडे आणून घातली, इकडे बोंबलं धिंडतोय.
तुम्हाला तो दांडकी काढू काय दोघांना? मग काय माहिती म्हणजे?
बाई,
बहीण?
अरे ते काय म्हणतोय
याच्या बायकोचा भाऊ येतो.
खरं नाही
हा
पण हिला माहित असेल ना.
आहे काय?
माहिती माहिती
काय माहित नाही?
माहित असणार आहे हिला वहिनीला.
नाही माहिती. हाकून द्यायला कोण होतं होय?
याला आहे ना एक दांडा घे आणि घरात नाही मग सगळी कबूल होईनी.
भांडणं करून नाही नाही भांडणं करून हाणायला कोण
नाही नाही तीच करतो.
बाई आता बोल आहे ना, असं असतं का कुठं?
पाहुणे?
अरे ही काय
ए, यांना कोणी बोलावलं?
अहो, ही बहीण आली, हिने हानमार करून लावली माझी बहीण हाकून, आणि याला सांगितलं दुसरे लग्न करून देते.
या बयो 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 बयो.
तू लावली का आपण?
हा
अरे बाबा ओय हे
म्हणजे माझं वाटोळ करायचं होतं का आता त्याच्या
आता मग सरळच
चोर बघा,
बरोबर लग्न लावून?
ना मग बघ ना आता मला काय माहिती होत
हा
कसं आहे गडी?
रे.
हे चोर बघा चोर.
तुम्ही थांबा राव, तुम्ही यांना कोणी बोलावलं?
आणि ही मेंटेन आहे,
अरे यांच्या वाहनावर जाऊ नका.
ही ही निस्ता चोर नाही, ही भामटी चोर.
ही मेंटेन आहे याला.
पहिलं लपून इकडं लग्न करायला निघाल्यात का रे?
आता पण यांना हे कस काय आले मधीच?
लाटमाळे
ही गोळ्या खात नाही, गोळ्या खात गुरं येते याला.
तुम्हाला कोणी बोल?
हमने बुलाया फोन करके तुम्हारा जमाई कर रहा है शादी.
होय.
थांबा, मग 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 तर नेणार नाही, मग
लग्न करतो होय काय
हा
मग नेत नसतो.
कसा नाही नेत बघतो ना.
अरे बाबा आता जाऊ ते विषय सोडून द्या.
तिच्या नादी लागून तू स्वतःची बायको हाकलून दिली. तुला मूर्ख आहे का तू? सोन्यासारखी पोरगी आहे, तिला घेऊन ये. कशाला मोकर नाश करतो घेण्या देण्याचा?
आणि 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 त्याला
हिने वाटोळ केलं हिने.
अरे काय लाज होती का भावाच्या परपंचाचं वाटोळ केलंय
हिने हाकून दिली ती घरी जाऊन ती संग भांडणं करून हिच याचं वाटोळ आहे ना, हिने केलंय, याने नाही केलं वाटोळ स्वतः.
आणि तू दुसरी करून तू सुखी राहू शकतो का?
आणि वरून मला बहीण द्यायला होती काय?
अवघड आहे.
आणि मी नाही म्हणलं तर मला म्हणली प्रॉपर्टी आहे, अमुक आहे तमुक आहे.
गाडी लावून देते
त्या
हा,
प्रॉपर्टीला.
प्रॉपर्टीला काय काडी लावायची काय?
हम्म?
निम्या प्रॉपर्टी प्रॉपर्टी ना त्याची, तेवढ्या तर
अहो बोला ना आता.
अख्ख्या तिच्या अख्ख्या वस्तू झापी बाया तो यावली बायको.
म्हशीचा गोठा आहे माया.
हा हाय साईज काय बघा ती
अख्ख्या वस्तू हिची त्याला कळ लावीन, तिची तिला कळ लावीन, याच्या घरात भांडणं लावीन, त्याच्या घरात भांडणं लावीन.
अरे काय चुकलंय त्यांचं?
कसं थोबाडाव गौऱ्या फुटल्यात आता बघा ना तिचं टोक कुठं केलं.
इकडं तिकडं मग तोंड मुरगाळी ती चुक्या स्वतःच्या
आणि माझ्या बायकोला म्हणते बाजरी मागायला आली
हा बघा की आपल्याला होत चाललंय,
जी
ते.
हिची आणली आपल्याकडून.
त्यांना पायलिकशी नको मा परत नाही यायची मागाय.
अहो तिनेच मागच्या वेळेस आणली दोन पाहिल्या माझ्याकडून.
नाही आम्हाला गहू नेली नव्हती तुम्ही
मी जाऊ का?
जाऊ का
आम्ही नव्हतो काही नाही.
मग
नाही बायको घेऊन ये.
कुठं कुठं चालला?
हा
कोणी बोली नाही तर
इकडे कुठे चालला दुसऱ्याची पोरी संग लग्न करायला?
दुसऱ्याची कुठं पोरगी इथं?
नरोट्या वाहनाचा
दुसऱ्याची कुठे आहे म्हणजे मग काय आता दुसरी करून नाही का मला?
ह्याच्यावर गुन्हा दाखल करू का? पहिली बायको असताना दुसरी बायको लग्न करायला
नाही नाही
हा
निघाला
नको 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 नको.
नाही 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 नाही
हो पाहुणं नका करू तसं, तुम्ही त्याची बायको आणून घाला.
हा
काय आला मोकार उद्या वाढीता
समजेल ते.
आली बी घरी, आम्ही त्याच लाईनीत होतो,
आली ना?
अरे
हा बरं केलंय मग.
आम्ही टपूनच होतो.
आणि हे इकडे उद्या करायला निघाले आज.
इकडे येऊन उद्योग करायला निघाला.
ही काय ही बहीण साथ द्यायला.
हे तेल घालायला आले.
काय तेल घालायला आलंय?
तेल घालायला नाही, उलट खरं कळलंय आज काय आहे ते.
तू ए तिच्या ही सुधरण का नाही?
हे आता काय राहिलंच काय सुधाराय.
नाही तर तू एक काम कर, अख्खी वस्ती तुझ्या संग बोलायचं नाही आता.
आता कुठून सुधरायचं रे?
ए बाबा तेवढं तरी नको करू बाबा, आता त्याचं केलंय वाटोळ आली त्याची.
वाळीत टाकते वाळीत डायरेक्ट तुला सांगतो. कारण इथं एवढ्या वस्तीवर एका माणसासंगत चांगलं नाही, सगळ्यांसंग भांडणं, ही संग कोण बोलणार आहे?
तो लावली काय मा माझी बायकोला पळून?
मग
अरे नाही,
काय वागले तू?
तुला माहित नाही, तुला माहित नाही,
सगळ्या बाया एखाद्या दिवशी धरून कुठच्या दिवशी
मला काय माहिती, मला वाटलं माझी बहिणीलाच काय म्हणली,
तुला माहित नाही. देव एक टायमाला हानमार केली तिने आणि नाव घेतलं तिचं, का हिने मला हानमार केली म्हणून.
ही म्हणली मला हाणलं कायला का? मग मी
अरे हे असं आहे आता आलो काय म्हणला तुझी बहीण म्हणजे काय अशी गरीब नाही समजायची.
शो कंटेनर कुठं, माझी बहीण कुठं? हा
तुम्ही तिला काय म्हणू नका, मी बोलतोय ना, मी बोलतोय ना तिच्याबरोबर.
हा काय बोलते तू झापता?
हा
हा
ए दाजीला असं बोलतात काय तुमच्यात?
काय दाजी आहे त्याच लायकीचा.
याला काय अर्थ आहे? बरं आता गोडी गोडीत घेतलंय ना ते तरी काय म्हणतोय का?
तुम्ही
जमतय का?
जाऊ दे, चला जाऊ दे. मी मी- आली ना घरी माझं मी
हा
जात्या ती यांना आहे ना ती कानखुन लागत कापा यांना
हा ते करतो ते तू फक्त तू आता तुला घरी ना घरी
का पायांना
त्यांनाच कापावं लागत.
नाही नाही तुला घरी यायचं असेल ना तायडे, आता काय भांडणं बिंडणं करू नको तिच्या बरोबर.
कोंबड्या आहेत.
नायर कशाला बोलितो वाटोळ करायला? आता सात आठ वर्ष झाले असंच राहिलं ना आता.
बोलू नको.
मला एक वाटतं बाबा तुला जेव्हा तायडीच ध्यान होईन ना तेव्हा इथंच येत जा बेटाया, नाही तर परत तायडी तुझी बायको गायब व्हायची.
तू इकडे येत जा.
हाय तायडी तुला पुरी बघाय आणि वाटोळ करायचं दुसऱ्याचं नाही घरचंच.
म्हणजे या आतापर्यंत काय म्हणत होती, सगळी प्रॉपर्टी आपली होईन.
अरे समजदार
तुझ्या डोक्यात येते काय? तुझ्या डोक्यात बटाटे भरले काय?
पाहिलं मी नाही म्हणायला लागलो तर मला म्हणते आहे तुला कळतंय का?
मग मला वाटलं चला आपल्याकडं
आणि तू बी प्रॉपर्टी करता सोन्यासारखी बहीण द्यायला निघाला.
ते म्हणलं नाही नाही द्यायला म्हणजे आता समजा बहीणच द्यायची होती तिथं, पण मला काय यांचं ग- माहिती आता ही माझ्या लग्न व्हायच्या आधी याचं लग्न झालंय.
हम्म. म्हणजे म्हणजे तुला प्रॉपर्टी पाहिजे, तू मला बळीचा बकरा बनवत होता दादा.
अरे प्रॉपर्टी पण तुला झाली असती काय आणि मला झाली काय, एकच दोघांची ना, मग त्याला काय अडचण होती?
हा खरंय.
पण ती मी जाऊ दे मरू दे, कुठं काय आपल्याला कळालंच ना सगळं. आता तुला बघताना चांगलं बघतो त्यांचं जाऊ दे,
जाऊ दे, मी चुकलं माझं, मा पाहुणं माझं चुकलंय. काय नाही, चला घरी तुम्ही, आपण जेवण बिवण करून जाऊ मग.
निघा.
हा, बरोबर टायमाला झालं हे सगळं खरं.
येऊ का ताडी?
जा तुमच्या घरी. हा हा मी येत जाईन, हिला नाही आणणार आहे बाबा.
हा, या तुम्ही. नाही ते आता ते
हा नको
आणूच नका.
तसं ना करू, तिला बी घेऊन या.
हो का आणली तर तासभर बसन आणि लगेच माघारी येईन, नाही तर तो म्हणायचा मुक्कामाला राहू दे दुनियात तो धंदा खोटा.
कसं होतंय?
नाही मुक्कामाला एक दोन वर्ष नकोच ठेवायला.
हा दोन्ही वर्ष आपलं तू जरा चांगलं रांकेल लावूस तर
जाऊ दे मग, जाऊ, चला दाजी चला.
जाऊ का आता?
बघ.
जाऊ का?
हा या
आवाज चालला होता मोठा,
हा,
या मग काय
आता कसं गप झालं?
निघू काय?
बरं दादा, मला कॉलेजला जायला उशीर होतोय.
सुधरा आता तरी,
बर तुझं उरकून जा तू.
सुधरा सुधरा थोडं.
होय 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 भामटेगिरी काय म्हणली?
हा, बोला ना. लय काम आहे, थांबा तुम्ही नंतर बोलू.
हा अय अय काम आता राट टाकू मोस काढा. हा अरे हा त्या बोटाला आहे ना तसंच राहू दे.
हा थोडं काम आहे ना. माझ्या बोटाला लागलं एवढं मोठं तरी तुम्ही मला बघितलं मला.
अरे मला नव्हती वाटत एवढी गद्दारी तू म्हणून. आणि तुझ्या मला एक सांग, तुला जर कळालं असेल तुझ्याच बहिणीला जर असं केलं असतं जमलं असतं?
अहो मला वाटलं नाही का पण.
हा दिली असती तुझी बहीण? अरे थोडी लाज वाटाय पाहिजे होती. हा मला नाही आई म्हणून काय, आणि निघाली ननंद यायला भावाला, कावदार भाऊन त्याच्यापेक्षा कावदार तू वगैरे.